नमस्कार, मी अनुजा. लोकसभा निवडणुकीनिमित्त गणित लोकसभेचं या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातल्या 48च्या 48 लोकसभा मतदारसंघाचं तिथलं स्थानिक समीकरण हे समजावून सांगत असतो. आजच्या एपिसोडमध्ये आपण भिवंडी लोकसभेचं गणित समजून घेणार आहोत. भिवंडी मतदारसंघ हा 2009 मध्येच तयार करण्यात आलेला आहे. 2009ला झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत ठाणे, पालघरचा काही भाग मिळून bhiwandi lok sabha मतदारसंघ हा तयार झाला. इथे प्रामुख्याने आगरी आणि मुस्लिम वस्ती ही जास्त आहे, त्याच्यामुळे 2009 मध्ये हा मतदारसंघ तयार झाल्यापासूनच त्यावर काँग्रेसने दावा केला, म्हणजे आघाडीमध्ये. आता भिवंडीतलं आतापर्यंतचं लोकसभेतलं चित्र पाहिलं तर 2009ला काँग्रेसचे सुरेश टावरे तिथे विजयी झाले. 2014ला काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील यांच्या विरोधात भाजपचे kapil patil हे विजयी झाले. 2019ला सुद्धा पुन्हा एकदा काँग्रेसने सुरेश टावरे यांना मैदानात उतरवलं, पण तिथे सुद्धा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि भाजपचे kapil patil हे सलग दुसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेले. त्यामुळे अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात असल्याने त्याच जोरावर काँग्रेसने आपल्याकडे घेतलेल्या भिवंडीत 2009ला जरी यश मिळालेलं असलं तरी 2014 आणि 19 मध्ये मात्र लागोपाठ काँग्रेसला पराभवाचा सामना हा करावा लागला. अशात आता या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस जो sharad pawarांचा आहे, सोबतच शिवसेना ठाकरे गट सुद्धा दावा करू शकतो. कदाचित याच्यामध्ये प्रश्न पडू शकतो की याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गट कसा काय दावा करेल. तर सुरुवातीला पहिले आपण राष्ट्रवादीबाबत बोलूया की राष्ट्रवादी काँग्रेस जो sharad pawarांचा पक्ष आहे तो याच्यावर का दावा करेल. आता नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे नुकतेच सुरेश म्हात्रे यांच्या मुलीच्या लग्नात गेलेले होते. तेव्हा चर्चा झालेली होती की सुरेश म्हात्रे ज्यांना बाळ्या मामा म्हणून सुद्धा ओळखलं जातं हे राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील का? सुरेश म्हात्रे हे जरी शिंदेच्या शिवसेनेचे लोकसभा संपर्क प्रमुख होते पण तरीही 4 जानेवारी 2024ला ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत आले. मुलीच्या लग्नात सुद्धा sharad pawar आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये खूप वेळ चर्चा झाली. त्यानंतर जयंत पाटील सुद्धा त्यांना तिथे भेटले. इतकंच नाही तर जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा एका सभेत म्हात्रेंचा उल्लेख आमचा बाळ्या मामा असा केला होता. यासोबतच राष्ट्रवादीत प्रवेश होताच सुरेश म्हात्रेंची bhiwandi lok sabha प्रभारीपदी सुद्धा राष्ट्रवादीने नियुक्ती केली. त्यामुळे राष्ट्रवादीला जागा सुटल्यास सुरेश म्हात्रेंनाच म्हणजेच बाळ्या मामांनाच उमेदवारी दिली जाईल असं इथे बोललं जात आहे. आता शिवसेनेबाबत बोलायचं झालं तर uddhav thackeray गट सुद्धा या जागेसाठी उत्सुक आहे. भिवंडी पूर्व या विधानसभेच्या जागेचा विचार करायचा झाला तर तिथून समाजवादी पक्षाचे आमदार आहेत rais shaikh. rais shaikh यांना विधानसभा निवडणुकीत मुंबईतून आता लढवण्याची इच्छा आहे. ते भिवंडीतनं आमदार आहेत पण आता त्यांना मुंबईत जायचं आहे आणि ते सुद्धा भायखळा या मतदारसंघातनं. भायखळ्यात सुद्धा मुस्लिम वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. एमआयएमचे वारिस पठाण तिथून लढतात सुद्धा. त्या भायखळ्यातून rais shaikh हे सुद्धा आता उत्सुक आहेत. पण महाविकास आघाडीमध्ये भायखळ्याची विधानसभेची जागा ही शिवसेनेकडे जाईल यात काही वाद नाही, कारण गेल्या वेळी यामिनी जाधव तिथून जिंकलेल्या होत्या.
पण यामिनी जाधव आता शिंदेसोबत आहेत. अशात भायखळ्याची जागा विधानसभेची ही rais shaikh यांना सोडून भिवंडी लोकसभेसाठी पाठिंबा देण्याची डील हे एक प्रकारे समाजवादी पक्ष करू पाहतोय किंवा rais shaikh करू पाहतायत असं बोललं जात आहे. त्यामुळे भिवंडीची जागा ही महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी की शिवसेना ठाकरे गट यांच्यापैकी कुणाकडे जाणार हे पाहावं लागणार आहे. हे झालं महाविकास आघाडीतलं. महायुती संदर्भात बोलायचं झालं तर भाजपची ही सिटिंग सीट आहे म्हटल्यावर भाजप काही ती जागा सोडणार नाही. kapil patil सलग 2 वेळेला भिवंडीतून निवडून आलेले आहेत. आगरी समाजातून ते येतात, ज्याचा इथे मोठ्या प्रमाणावर प्रभाव सुद्धा पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणात तिकडे आगरी समाज सुद्धा आहे. 2014ला गोपीनाथ मुंडेंनी कपिल पाटलांना राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आणलं, ते सुद्धा ऐन निवडणुकीच्या तोंडावर. ठाणे जिल्ह्यातील शिवसेनेचं वर्चस्व कमी करणं, पक्ष विस्तार करणं तसंच आगरी समाजातून प्रतिनिधित्व देणं हा त्यामागचा उद्देश होता की का राष्ट्रवादीतून कपिल पाटलांना भाजपमध्ये आणण्यात आलं. आता 2019 मध्ये शिवसेनेसोबत युती तुटल्यानंतर 2021लाच तातडीनं कपिल पाटलांना केंद्रीय राज्यमंत्रीपद सुद्धा देण्यात आलं. तसं बघायला गेलं तर मुंबई, ठाणे हे जे शिवसेनेचे प्रभुत्व असलेले जिल्हे मानले जातात तिथे आता भाजपचा सुद्धा जम बसायला सुरुवात झालेली आहे. मुंबई लगतच्या लोकसभेच्या जर जागा तुम्ही पाहिल्यात तर ठाण्यामध्ये शिवसेनेचे राजन विचारे खासदार आहेत. कल्याण डोंबिवलीची जागा सुद्धा शिवसेनेकडे आहे, जिकडून श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. पालघरमध्ये सुद्धा भाजपचे खासदार राहिलेले राजेंद्र गावित यांना 2019 मध्ये शिवसेनेत पाठवण्यात आलं आणि तिथून ते आता शिवसेनेच्या खासदार आहेत. रायगडमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुनील तटकरे खासदार आहेत. मावळमधनं शिवसेनेचे श्रीरंग बारणे खासदार आहेत. तर एकट्या भिवंडीतच आपल्याला भाजपचा खासदार पाहायला मिळतो, जे की आहेत kapil patil. त्यामुळे मुंबई लगतचा हा पट्ट्यातला जर एकमेव खासदार हा भाजपचा कुठला असेल तर ते आहेत kapil patil. त्यामुळे महायुतीत सुद्धा कोणी कितीही दावे केले तरी भाजप हा मतदारसंघ आपल्याकडे राखेल, किंबहुना भिवंडी पलीकडच्या ठाणे आणि पालघर या जागा सुद्धा भाजप आपल्याकडे घेऊ शकतं असं सध्या तरी चित्र आहे. जाता जाता bhiwandi lok sabha मतदारसंघ निहाय विधानसभेचं गणित जर पाहिलं तर तिथे सुद्धा कुठल्या एका पक्षाचं असं प्रभुत्व पाहायला मिळत नाही. bhiwandi lok sabha मतदारसंघ निहाय विधानसभेची आपण स्थिती पाहिली तर त्याच्यामध्ये भिवंडी ग्रामीणचे आमदार आहेत शिवसेनेचे शांताराम मोरे, शहापूरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे दौलत दरोडा, भिवंडी पश्चिमचे आमदार आहेत भाजपचे महेश चौगुले, भिवंडी पूर्वचे समाजवादी पक्षाचे आमदार आहेत rais shaikh, कल्याण पश्चिम शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर, तर मुरबाडमधून भाजपचे किसान काठोरे हे आमदार आहेत. तर सध्या तरी भिवंडी लोकसभेतली ही स्थिती आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये बघायला हवं की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तिन्ही पक्ष या जागेसाठी उत्सुक आहेत आणि म्हणून अगदी जागा वाटपाचा शेवट आलेला असताना सुद्धा, जागा वाटपाच्या अंतिम बोलणी झालेल्या असताना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये भिवंडी या जागेवर अजूनही एकमत होत नाहीये, कारण तिन्ही पक्ष त्याच्यावर दावा करतायत. महायुतीत सुद्धा ही जागा भाजप आपल्याकडे राखेल यात काही शंका नाही. बघायला हवं की याच्यामध्ये आणखीन कुठला तिसरा फॅक्टर येतो का, कारण की इथनं मनसेची सुद्धा ताकद ही 2009 मध्ये पाहायला मिळालेली होती, पण आता त्याला अनेक वर्ष उलटलेली आहेत. मनसेची राजकीय ताकद सुद्धा आता बदललेली आहे, त्यामुळे मनसे सुद्धा इथनं पुन्हा एकदा उमेदवार टाकते का? तसं जर झालं तर त्याचा फटका कोणाला बसतो? महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जरी उमेदवार हा काँग्रेसचा असेल तर शिवसेनेची मतं ही तिथे ट्रान्सफर होणार का? शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार असेल तर काँग्रेसची मतं तिथे ट्रान्सफर होणार का? हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे अशा सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी या मतदारसंघामध्ये सुद्धा असणार आहेत, कारण की इथे भाजपचे केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री हे इथून खासदार आहेत. त्यामुळे ही लढत अतिशय महत्त्वाची असणार आहे. अर्थात इथनं उमेदवार कोण जाहीर होतो आणि त्याच्यानंतर इथली समीकरणं कशी बदलणार हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्यामुळे मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही या सगळ्या संदर्भातले व्हिडिओज जे आहेत लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने ते पाहू शकणार आहात. सोबतच mumbaitak.in या आमच्या Website वर सुद्धा तुम्हाला प्रत्येक बातमी लोकसभा निवडणुकीची सविस्तररित्या वाचता येईल. बघत रहा Mumbai Tak.